रे सुपली सोची अशी बाराना बंदली सुपली सोन्याची, अशी बाराना बंदली सुपली सोन्याची, अशी बाराना बंदली सुपली सोन्याची, अशी बाराना बंद.
Hey hi friends, good morning. Sonam ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही सकाळी सकाळी निघालो होतो ओंकारेश्वरसाठी आणि खूप मजा मस्ती करत करत निघालो होतो. खूप धमाल केली आम्ही बसमध्ये. तुम्ही व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला सगळं दिसेल. खूप मस्ती, मजा आणि एन्जॉयमेंटमध्ये आमचा दिवस गेला होता.
लग्नाची तारीख सांगितली तेरा, आणि गावांचा लोक म्हणा ये नाही, माझे येल काय सतरा पुरा, गावांचं लोक म्हणा ये नाही,
जाऊ येईल काय सतरा बुरा.
जाऊ गेल तू हातावर हात माझे दिसता करा, चार गेल तू घरा, हातावर हात तुझे दिलता करा, सकाळचे बुरांना निघाल्या दारा, नाही मिली मोटर गाडी मला, सकाळचे बुरांना निघाल्या दारा, नाही मिली मोटर गाडी मला, आवरा विचार जाऊ केला चला, भाव तुझा हाय बघ पैसेवाला, आवरा विचार केला चला, भाव तुझा हाय बघ पैसे.
अरे माझ्या मांड्या
मग
मग दर्पण आपला नाही, दर्पण नाही ना आपला, दर्पण तू कुणाचा? हा मग बरोबर.
हर्षदच्या मंगांना लागलाय
माझ्या हर्षद दादाचे
लोक जमलाय तुला बघायला लाडके बहिणीला
वराडाचा हाय गोला, पाणीवाले लागले न जोरान वाजवाला, लोक जमला तुला बघायला, माझे लाडके बहिणीला वराडाचा हाय.
सकाळी लवकर निघाल्यामुळे आम्हाला हॉटेलवरती काहीच चहा नाश्ता करता नाही आला होता, म्हणून आम्ही लोकांनी बसवाल्याला सांगितलं होतं की एक छानसं हॉटेल वगैरे बघून तिथे थांबव, आम्हाला चहा नाश्ता करायचा आहे. तर त्यांनी हा एक छानसा ढाबा बघून त्यांनी तिथे थांबवलं होतं आणि खरोखर इकडचं जेवण एवढं छान होतं, म्हणजे सगळ्यांनी आपल्या चॉईसनुसार जे पाहिजे ते मागवलं होतं. आणि मग इथून पुढे निघालेलो आम्ही आमच्या प्रवासाला आणि ही एवढी छान नदी रस्त्यामध्ये जशी लागली होती ना, असं वाटत होतं थांबावं, पण ॲक्च्युली पाठी ट्रॅफिक जॅम होईल म्हणून आम्ही लोकांनी गाडी थांबवली नस नव्हती. नंतरला आम्ही पोचलो ओंकारेश्वरला आणि ओंकारेश्वरचा नजारा तुम्ही बघाच किती छान होता. तुम्हाला बघायला भेटेल पुढे अजून व्हिडिओज.
हो.
आता बघू शकता आमची फॅमिली आली आहे आता ओंकारेश्वर. इथे चार पॉइंट आहे. आता ही आता नर्मदा नदी आहे. आता आम्ही बोटीतून जाणार आहे. आता बोटीचा व्ह्यू घेणार आहे. चार पॉइंट बघायला जाणार आहे. आता आम्हाला बोटवाला निघणार, तर आपण चला बघूया. Come on.
Sonam आहे मी, सोनम. माझ्या लाईफमध्ये काहीतरी थोडी तरी प्रॉब्लेम नसेल असं होईल का कधी? बघा, चप्पल तिथेच सोडली, मी बोटमध्ये बसली आणि पूर्ण ओंकारेश्वर मी फिरत होती विदाऊट चप्पलचीच, बिना चपलीचे मी पूर्ण दर्शन घेतलं.
सोडतात.
बहुतेक ती देवाची मर्जी असावी. तर जसं ओंकारेश्वरला पोचल्यावरती माझी चप्पल तुटली आणि मी विदाऊट चप्पलचीच फिरत होती.
वल्ला वल्ला जॅकेट नाही, माझा आहे भाऊ, मामाने टाकलेला काढून, मामाने माझा घेतला काढून.
Guys, तर तुम्ही बघू शकता आता आम्ही आता बोटीमध्ये बसलेलो आहे. तर बघू शकता, हाय करा सगळ्यांनी, हाय.
जैकेट आप पहनो, बड़े को पहनाओ जैकेट, बच्चों को दो. अरे आप फिर गिर रहे हो, बच्चों कहाँ गिरा रहे हो? जैकेट पहनो भैया. हाँ भाऊ.
कोलिया दादाला, कोलिया दादाला, कोलिया दादाला गो, कोलिया दादाला, कोलिया दादा. कोणाची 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 बहिणी तू कोणाची आस कोण गो बाई, कोणाची आस कोण बहिणी गो, कोणाची आस कोण गो बहिणी गो, कोणाची आस कोण. दादा म्हणा नाही आहे गो तू गो, नाही आहे ग न गो तू. दादा म्हणा नाही आहे ग न गो तू गो, नाही आहे ग न गो. दादा म्हणा नाही आहे ग न गो तू, नाही आहे ग न गो तू. दादा म्हणा नाही आहे ग न गो तू गो, नाही आहे ग न ठिकाण गो बहिणी, गावात नाही ठिकाण बहिणी, माझे गावात नाही ठिकाण गो बहिणी, माझे गावात नाही ठिकाण. गया ऐकून कपाली हात मारला गो, कपाली हात मारला. ऐकून कपाली हात मारला गो, कपाली हात मारला. ऐकून हात मारला कपाली गो, हात मारलाय कपाली. हात मारलाय कपाली गो, हात मारलाय कपाली. भगवाना नेमा नेमाना माझे गावाला गो ने माझे गावाला
हे बघ मम्मी, ओंकारेश्वर मंदिर, ओंकारेश्वर मंदिर ते हे आहे ना, ते ओंकारेश्वर.
ये तीसरा पॉइंट तुम्हारा शंकराचार्य जी है, जा सकते हैं, मंदिर के ऊपर से रास्ता है। हाँ हाँ।
मला समजत नाही खालच्या साईडला कसं जात.
मी सांगू, हे आहे ना अयच घाल का माहितीये, कारण तिकडे आपल्याला नाही हे करायला भेटणार,
आहेच घाल सगळं.
कारण ते नाही आपल्याला हात
येणार नाही तू पण काय नाही.
हा. ते चला का चला. जेवढी आली तेवढी आली. आता पुढे कॅमेरा करते ना, ते देव नाही दिसत. वैभव बारकर बार बारका वैभव कुठे गेला? वैभव आला ना तुझ्याकडे? अंशी दर्शन आहे वाटतं.
देखो, इसको बंद कर लो, दर्शन का ध्यान दो ना, दर्शन देखो और आगे बढ़ो.
चलो भैया.
चलो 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 चलो, आगे बढ़िए. चलो, ये प्रसाद ले लो. महादेव महादेव. धक्का दुक्की धक्का दुक्की ये ना.
बम बम भोले.
ओंकारेश्वरला दर्शन करून झाल्याच्यानंतर आम्ही सगळेजण आपल्या बसमध्ये आपल्या आपल्या जागेवरती येऊन बसला आणि सगळेजण एवढे थकले होते, कारण की एवढी गर्दी होती, नीट मला व्हिडिओ पण काढता आले नाही त्या गर्दीमध्ये. खूप आम्हाला गर्दी भेटली, पण दर्शन म्हणायला गेलं तर कसं डोळ्यांनी जवळून बघता आलं, कारण की बाकी सगळ्या ठिकाणी आम्ही बघितलं ना, आम्हाला एवढी मोठी क्यू लावावी लागत होती, म्हणजे एवढी मोठी लाईन लावावी लागत होती, पण दर्शन आमचं व्यवस्थित नाही होत होतं.
तुला बोलली मी की पाणी नाहीये तरी तू तेच करते.
फायनली आम्ही उज्जैनला पोचलो होतो. पोचता पोचता आम्हाला रात्र झाली होती. संध्याकाळचे साडेसात आठ वाजले होते. मग तिथून आम्ही आमची एक हॉटेल बुक केली होती.
आता अशाच मूर्त्या असणार हा सगळ्या.
त्या हॉटेलच्या इथून आमचे म्हणजे आमचे दे महाकालच्या देवाचं दर्शन म्हणजे तिकडून मंदिर एवढं जवळ होतं की सगळं रात्रीचा नजारा दिसत होता तिकडचा. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी उठून मस्तपैकी रेडी होऊन निघालो होतो दर्शनासाठी. आणि तिकडे आम्हाला सकाळी सकाळी चार वाजता लाईन लागाव लावावी लागली, कारण की आम्हाला सकाळची आरती पाहिजे होती. त्या
ओम नमः शिवाय.
हर हर महादेव.
जल्दी आना. पापा पीछे है, चला हात पकड जल्दी आ.
काढली होती येवाच
काय?
रविवारची चपल
म्हणजे आपण डायरेक्ट दर्शन.
हा हा चला हा चला.
ही सकाळ सकाळ जी आम्ही घाई गडबड करत होतो ही भस्म आरतीसाठी करत होतो आणि आम्हाला भस्म आरती भेटली आणि खूप छान दर्शन झालं आमचं. मला व्हिडिओ रेकॉर्ड करता नाही आला. आतमध्ये व्हिडिओ ह्याच्यासाठी रेकॉर्ड करता नाही आला, कारण त्यांनी आम्हाला एक जागा दिली होती उभं राहण्यासाठी आणि आम्ही जर व्हिडिओ रेकॉर्ड करत राहिला असतो तर बाकी लोकांना पण प्रॉब्लेम झाली असती. त्यासाठी हे सर्व व्हिडिओज जे मी आता दाखवते हे आम्ही क्यूमधून जात होतो जेव्हा दर्शनासाठी पुढे तेव्हाचे व्हिडिओज आहेत. मामी लोकांनी वगैरे खूप छान असे गाणी पण घेतली देवासाठी ती आणि आम्ही लोकांनी पण त्यांना साथ दिला. खूप मजा आली, खूप मस्ती केली आम्ही लोकांनी दर्शनामध्ये आणि खूप एन्जॉयमेंट केली आणि खूप बरं वाटलं ॲक्च्युली. तिकडे जेव्हा आरती घेताना जे सुकून भेटते, जे जे उज्जैनला नाही गेले दर्शनाला त्यांनी खरंच एकदा जाऊन बघा, खूप छान वाटतं. आणि सकाळची भस्म आरती तर नक्कीच घ्या, खूप मस्त वाटतं त्या आरतीच्या टायमाला. आणि इथे आम्ही बसलो होतो, इथून मला पूर्ण व्ह्यूज घेता नाही आले होते देवाच्या इकडचे. खूप छान होता, खरोखर खूप मजा आली. नक्कीच जा तुम्ही पण, तुम्हाला पण खूप आवडेल.
काय ना आतमध्ये शिव.
महाकालचं दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही मंदिरातून बाहेर निघाल्याच्या नंतर तिकडचे ट्रॅव्हल्स उभेच असतात बाहेर, बाकी सगळ्या देवदर्शनाचे म्हणजे देवदर्शन करवण्यासाठी. तर आम्ही ऐकलं होतं की महाकालचं दर्शन झाल्याच्या नंतर तुम्हाला भैरवनाथाचं दर्शन करावंच लागतं, नाहीतर तुमचं ह्या म्हणजे मंदिरात येऊन तुमचा काय मतलबच नसणार, असं त्यांनी मला सांगितलं की भैरवनाथाचं दर्शन करावंच लागतं. आणि त्यासोबत ते आम्हाला बाकी पण सगळे मंदिरं दाखवणार होते. तर आम्ही लोकांनी ती ट्रॅव्हल्स बुक केली होती आणि आम्ही मग तिथून निघालो होतो सगळ्या देवदर्शनासाठी. त्यांनी आम्हाला सगळे तिकडचे छोटे मोठे मंदिर सगळे मंदिर दाखवले होते आणि खूप छान छान तिथे एवढे सारे उज्जैनला मंदिर आहेत ना की तुम्ही किती दिवसभर फिरत राहा, तुम्ही दिवस भरून म्हणजे दिवस पूर्ण संपून जाईल पण तिकडची मंदिरं नाही. तर हे पण एक तसंच एक देवीचं मंदिर होतं आणि देवांचे रूप पण एवढे छान छान बनवलेले आहेत की असं वाटतं तिथे थोडा वेळ बघतच राहू. आणि आम्ही खूप एन्जॉय करत होतो ते सगळं. हे गणपती बाप्पाचं रूप एवढं छान दिसत होतं. ॲक्च्युली मला कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित रेकॉर्ड करता नाही आलं, पण खूप छान दिसत होतं हे रूप. जे समोरून बघेल ते अट्रॅक्ट होतील त्यांना, एवढं छान होतं ते रूप. मग तिथून आम्ही निघालो श्री कालभैरवाच्या दर्शनासाठी आणि तिथे पण सकाळी सकाळी प्रचंड गर्दी होती. काय माहिती आम्ही ह्या टायमाला दिवाळीच्या टायमाला आलो म्हणून गर्दी जास्त होती बहुतेक, पण खूप मस्त वाटलं तिथे पण, खूप मजा केली आम्ही लोकांनी आणि दर्शन पण. आणि हां, आता जे पण दर्शनाला जात असेल त्यांना वाटत असेल की तिथे तुम्ही भैरवनाथाला मदिरा वगैरे चढवू शकत असाल, पण तसं काही नाही आहे. आता तिथे सगळे वाईन शॉप वगैरे बंद केलेले आहेत तिकडच्या सरकारने, तर तिकडे मदिरा वगैरे काय भेटत नाही, दारू वगैरे काय भेटत नाही. तुम्हाला न्यावी लागेल जर तुम्हाला चढवायचे असेल, कारण चढवायला अलाव आहे पण तिथे विकत भेटत नाही. तर ज्यांना पण जर जाताना देवाला जर अर्पण करायचे असेल दारू वगैरे, म्हणजे दारू दारू सोडायची आहे म्हणून दारू चढवायची असेल तर तुम्हाला सोबत घेऊन जावी लागेल ती, कारण की तिकडे एक पण वाईन शॉप नाही आहे, तिकडे आता बंद केलेलं आहे सगळं काय. तिथून दर्शनापासून निघाल्याच्यानंतर आम्हाला सगळ्या देवांचे दर्शन करवले. तिथून मग पुढे आम्ही लोक जिथे सुदामांचं आणि कृष्णदेवांचं शिक्षण झालं होतं तिकडे आम्ही आलो होतो. आणि आमचा गायडर आम्हाला सगळं सगळं स म्हणजे सविस्तर सांगत होता, पण माझं डोकं एवढं छान चांगलं आहे, एवढी मी बुद्धिमान आहे की हे सगळं माझ्या लक्षात राहतच नव्हतं. म्हणून मग त्यांनी मला सांगितलं, तुम्हाला जर असंच व्हिडिओमध्ये बोलता नाही येत असेल तर तुम्ही हे भिंतींवरती लिहिलेलं आहे त्यांनी काय काय इथे शिक्षण घेतलं ते सगळं इथे मेन्शन केलेलं आहे भिंतीवरती, तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता व्हिडिओच्या क्लिपमध्ये. म्हणून मी सगळं हे व्हिडिओ रेकॉर्डिंग केली आहे, तुम्ही बघू शकता.
सगळे देवस्थान फिरून झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या हॉटेलवरती आलो होतो आणि हॉटेलवरती आल्यावरती पण आमचं मन तिथे भरत नव्हतं की आम्ही थांबावं करून.
आम्ही संध्याकाळी परत रेडी होऊन परत आम्ही महाकालच्या दर्शनासाठी गेलो होतो. परत महाकालचं दर्शन केलं आम्ही लोकांनी, परत तिथे एन्जॉयमेंट केलं. म्हणजे कंटिन्यू दोन ते तीन दिवस आम्ही उज्जैनला होतो, तो दोन ते तीन दिवस आम्ही त्याच हॉटेलमध्ये होतो आणि त्या हॉटेलमधून आम्ही सगळीकडे फिरत होतो आणि सारखं सारखंच महाकालच्या दर्शनाला जात होतो, कारण की खरोखर एवढं छान होतं तिकडचं निसर्ग, बघण्यासारखं होतं. आणि माझी थिंकिंग आहे माझी थिंकिंग की उज्जैनचं नाव उज्जैन का असावं, कारण की तिथे पूर्ण रात्रभर उजेड असतो. लाईट पण बंद असला तरी उजेड दिसतो तिथे खूप. जे पण जाल तर तुम्ही एकदा ही गोष्ट आजमावून बघा, खूप छान वाटत होतं आणि आम्ही खूप एन्जॉय केला. आणि ती जागा एवढी सेफ वाटत होती आम्हाला की आम्ही आमच्या संगती कोण जेंट्स वगैरे नव्हतं, तरी पण आम्ही लेडीज लोकच एन्जॉयमेंट करत होतो आणि खूप फिरत होतो, खूप मजा करत होतो. मग मस्ती पण तेवढीच आमच्या लोकांची चाललेली की लोकं आमच्या तोंडाकडे बघावे. आणि माझी पूर्ण फॅमिली असली तर मग तर काय सांगून सोय नाही आम्ही किती एन्जॉयमेंट करतो ते. मग हे सगळं निसर्ग बघत होतो. परत दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी आम्ही निघणार होतो, संध्याकाळी आमची गाडी होती, तर आम्ही लोकांनी सकाळी सकाळी परत जाऊन दर्शन केलं होतं देवांचं आणि खूप मजा केलेली, खूप मस्ती केलेली, खूप एन्जॉयमेंट केले. आणि तिकडचे आलू पराठे त्याचं तर काय सांगून सोय नाही, मला तर खूप मजा आली. लिटरली मी तिथे तीन तीन पराठे खाल्ले, जी घरामध्ये एक चपाती लोकं खात आहे, कारण मला चपाती जास्त आवडत नाही, मला भाकऱ्या जास्त आवडतात. तर तिथे मी तीन तीन आलू पराठे खाल्ले होते, मला एवढं मस्त वाटले होते ते आलू पराठे, खूप मजा आली मला तर. आणि आमची अशीच ट्रिप सारखी सारखी होत राहील कुठे ना कुठे जाण्याची, तर तुम्ही आम्हाला बघत राहा, तुम्हाला दिसेल. आणि मी तुम्हाला माझ्याने जेवढं होईल तेवढी तुम्हाला माहिती देते. का ॲक्च्युली ना मला आहे ना बोलायला जमत नाही जास्त, म्हणून मी व्हिडिओजच रेकॉर्ड करते आणि टाकत असते, कारण माझं तोंड असं आहे की मी बोलते तर मस्तीमध्येच बोलते, त्यामुळे. तर तुम्हा माझे तुम्ही माझे व्हिडिओज नेहमी बघत राहा, तुम्हाला आवडतील. आणि प्लीज मला व्हिडिओ आवडल्यावरती सबस्क्राईब करत राहा. Thank you.
तू काका बोलला.
पुढे व्हिडिओ कंटिन्यू आहे, एवढाच नाही आहे.
झालं झालं.
आणि आम्ही आलोय
आलू पराठा आलू पराठा खायला.
खायला. आणि हे बघा, सगळं दुकान बिकान आहे.
आलू पराठा फाडायला.
मम्मी, हे बघा, मी ह्याच्यावरती किचन ठेवलं ना ओला.
एक्सप्लोर कर जा दुकानाला, एक्सप्लोर कर जा. ही बाई उडी.
ठेव ठेव किचन ठेव, किचन ठेव ह्याच्यावर. रात्री परत आम्ही आमचा उज्जैनला फेवरेट गेम खेळत होतो आणि खूप मजा येत होती, कारण की कोण चिडतंय, कोण रागवतंय, कोण जिंकतंय, कोण हारतंय, खूप म्हणजे खूप मजा येत होती आणि खूप एन्जॉयमेंट. मी तर खूप एन्जॉय करत होते, कारण मला खेळता येत नाही, मी फक्त बसली होती आणि बघत होते. आणि मी पण दोन तीन गेम खेळले आणि त्यामध्ये मी कंटिन्यू हारत होती आणि मला मजा येत होती, पण मी हारत होती. पण बाकी सगळ्यांचं तोंड बघण्यासारखं होतं, कारण की त्यांना असं वाटत होतं कोण ना कोण चिड. आणि ह्याच्यामध्ये वैभव आणि दर्पण खूप चिटिंग करत होते, हे मला दिसत होतं पण मी सांगत नव्हते. हे मी आता बोलते व्हिडिओमध्ये, त्यांना कळत असेल.
मी ना निजलेलू पण ते काय उठिली.
त्याला दोन धावला नाही.
तो पनवतीच आहे एक नंबर.
आता दोन शब्द बोलून मी माझं भाषण इथेच संपवते, कारण की बहुतेक झुंज पडण्याची पण शक्यता असू शकते.
वीस टाकील ना, मग दहा नको घ्यायला आमचं.
नको
अरे वीसची नोट टाकीले आयलू म्हणून, तर दहा घेतलं ना, पॅक केलं. मोज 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 मोज.
मी आयल्या.